नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. सेविका ताई जरी तुम्ही सुट्टीवर असाल तरी हा व्हिडिओ आवर्जून पहा आणि मदतनीस ताई यांनी देखील आवर्जून पहा, कारण की आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे रोज काम करतो ते काम करत असताना आपल्याला ते काम पूर्ण भरायचं आहे. जर तुम्ही ह्या ह्या पद्धतीने बघा, तुम्हाला जर स्क्रीनवर दिसत असेल तर मला आजचा व्हिडिओ कुठल्या संदर्भात आहे तर आपण समजून घ्या डेली ट्रॅकर. कारण डेली ट्रॅकरमध्ये तुम बऱ्याचशा भगिनी फक्त उपस्थिती आणि नाश्ता म्हणजे हे जे दोन कॉलम आहेत हेच भरत आहेत, परंतु भगिनींनो तुम्हाला याच्यात जाऊन देखील भरायचं आहे, तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर तुम्ही इथं भरत नसाल तर जेवणाची रिकव्हरी ही होऊ शकते, म्हणून परत एकदा सांगते, कारण की माझ्या स्वतःची मदतनीस देखील हे भरत नाही, हे माझं लक्षात आलं. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनाच सांगावं की फक्त तुम्ही डेली ट्रॅकरमध्ये उपस्थिती आणि नाश्ता भरताय, पण जे गरम ताजा आहार आहे तो भरला जात नाही, म्हणून भविष्यामध्ये ही अडचण येऊ शकते. म्हणून आज हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कशा पद्धतीने भरायचे पूर्ण बघितल्याशिवाय लक्षात येणार नाही. अगदी धावतीत व्हिडिओ आहे, पण तुम्ही आवर्जून पहा. बघा तुम्ही आधी आपण इथं क्लिक करून बघू, म्हणजे तुम्ही इथले जे मुलं भरलेले असतात ना, इथे तुम्ही मुलं भरतात बरोबर, हे सगळे भरून झाले तुमचे. मग हे भरून झाल्यानंतर तुम्हाला हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे की खालचं हे ऑप्शन आहे बघा, हे खूप महत्त्वाचं आहे हे ऑप्शन, ते याच्यावर तुम्हाला जायचं आहे. याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला बघा ह्या पद्धत, आता हे मी घरी भरलेलं आहे, माझ्या मदतीने भरलेलं नव्हतं. ह्या ॲरो तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे तुम्ही जर पाहिले तर तीन ते सहाचे लाभार्थी आहेत, तर हे तीन ते सहाचे लाभार्थी गरम ताजा आहारासाठी आहेत, म्हणून तुम्हाला इथं जाऊन ते भरून घ्यायचे. बघा याच्यावर क्लिक केलं की ह्या पद्धतीने पेज ओपन होतं. आता तुम्ही बघू शकता की समजा आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे दाखवत आहे, माझं भरलं गेलेलं आहे, पण एक लाभार्थी वर क्लिक केल्याशिवाय ते पूर्ण ओपन होणार नाही. बघा अशा पद्धतीने तुम्हाला टिकमार्क करून घ्यायचे आहेत, एक एक लाभार्थीची तुम्हाला टिकमार्क करून घ्यायची. बघा या पद्धतीने क्लिक केलं तर तुमचे असे आकडे वाढत जातात. आता ही माझी भरलेली हजेरी, आता जे मुलांचं भरलेलं नाही त्यांच्यावर तुम्हाला टिक करून दाखवते, पण मी सबमिट करणार नाही, जेणेकरून ती माझी हजेरी जशीच्या तशी राहील. तर बघा अशा पद्धतीने जेवढे तुमचे लाभार्थी आहेत इकडच्या कॉलमला एस सी एम बघा इथं वर दिसत आहे एस सी एम, तर तुम्हाला एस सी एमच्या कॉलमवर जे ल मुलं तुम्ही उपस्थितीला आणि जे नाश्त्याला भरले तेच मुलं तुम्हाला इथं भरत जायचे आहेत. आणि इथं भरत जाऊन पूर्ण एक एकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडचं ऑप्शन देते. मी याआधी देखील माझ्या दोन तीन व्हिडिओ झाल्या, परंतु तरी देखील मला असं वाटतं की आपलं हे काम अपूर्ण राहतंय, म्हणून मी परत वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न करते की हे सगळं भरून झाल्यानंतर तुम्हाला इथं निवडावर क्लिक करायचं आहे. निवडावर क्लिक केल्यानंतर मग आपलं जे पहिलं ऑप्शन आहे कुक मील याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण आपल्याकडे पॉकेट्स हे तीन ते सहासाठी गरम ताजा आहारासाठी येत नाही. तर आपण कुक मील याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, तेव्हा तुमचं इकडचं हे ऑप्शन ओपन होतं आणि मगच तुमचं हे सबमिट होणार आहे. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं भरून जाईल. आता माझी हजेरी भरली गेलेली त्याच्यामुळे मी सबमिटवर करणार नाही, परंतु तुम्हाला उद्यापासून जर तुम्ही ह्या पद्धतीने जर तुमचं राहत असेल, कारण की जो मला अनुभव येतो त्या हिशोबानेच मी व्हिडिओ बनवत असते की आपण फक्त उपस्थिती आणि नाश्ता भरत आहात, परंतु जो नियमित आहार असतो किंवा जे आपण गरम ताजा आहार बालकांना देतो तो मात्र आपला भरला जात नाही. त्याच्यामुळे आपली भविष्यामध्ये याची रिकव्हरी होऊ शकते. म्हणून आपण आत्तापर्यंत जरी भरलं नसेल तर यापुढे उद्यापासून लगेच सुरुवात करा, जेणेकरून आपल्याला आपले हे काम अपूर्ण पण राहणार नाही आणि भविष्यामध्ये आपल्याला अडचण देखील होणार नाही. म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजत असते. आणि हे सगळं भरल्यानंतर मग तुम्हाला सबमिट करायचं आहे. आता माझी हजेरी भरून झालेली आहे तर मी डायरेक्ट बाहेर येणार आणि हे सगळं झालं का मग खाली जे ॲक्टिव्हिटी आहेत कृती दोन तुम्हाला त्या भरायच्या आहेत. दोन ॲक्टिव्हिटी ओपन होतात, तुम्हाला माहिती आहे की इथं आपल्याला आपण ज्याला हे म्हणतो आपण कृती किंवा ॲक्टिव्हिटी म्हणतो त्या दोन ओपन होतात. त्या दोनवर टिकमार्क करायची आहे आणि फॉर्म सबमिट करायचे आहे. हे सगळं भरलं तेव्हा तुमची पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं पूर्ण जे डेली ट्रॅकरचं आहे तर ते डेली ट्रॅकरचं काम पूर्ण होतं. म्हणजे तुम्हाला इथं आणि इथं आणि खाली कृती म्हणजे अशा तीन कॉलममध्ये जाऊन तुमची डेली ट्रॅकर ही पूर्ण होते. म्हणून भगिनींनो, खालचं जरी तुमचं ऑप्शन अपूर्ण राहिलं तरी देखील मग तुम्ही अंगणवाडी बालकांना शिकवत नाही का असं याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे हे जे पोषण ट्रॅकरचं जे रोजचं काम आहे तर हे अचूक आणि व्यवस्थित करा, एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.